जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस बघा हळूहळू सध्या सुरू होत आहे आणि ती काही महत्त्वाची जे विशेष परवानगी असेल तर विशेष परवानगीच्या अनुषंगाने शिक्षक भरतीची किंवा विविध जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा पुढेही होणार आहे. तर त्या अनुषंगाने आज आपण जे काही महत्त्वाचं पवित्र पोर्टल ज्या यादी लागली होती विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही पहिली ते पाचवीपर्यंतची जी सध्या रिक्त पदं किती आहे, किती उमेदवार सध्या सिलेक्शन झालं आहे, कारण आपल्याला माहिती आहे का अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांचं सध्या पहिले जी काही लिस्ट लागली होती विदाऊट इंटरव्ह्यूची तर त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं आहे. पण त्या सिलेक्शनमध्ये सध्या जे काही रिक्त राहिलेली पदं आहे तर ते रिक्त राहिलेली पदांमध्ये जो काही प्राथमिकचा एक ते पाचचा जो काही गट आहे तर त्या एक ते पाचच्या त्या वर्गामध्ये ह्या ठिकाणी बघा किती पदं ह्या ठिकाणी भरले गेले आहे आणि किती सध्या रिक्त आहे, जेणेकरून जो काही converted raound असेल converted raound असेल किंवा मग टप्पा दोन राऊंड असेल तर त्याच्यामध्ये जे काही रिक्त पदं सध्या बघा जी येऊ इच्छिता तर ते आपल्याला माहिती पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक जिल्हा परिषदचे सध्या जे काही रिक्त पदं आहे ते आपण ह्या ठिकाणी बघा बघणार आहोत. तर स्क्रीनवर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर हे जे आहे ते जिल्हा परिषद नंदुरबारचा आधी आपण बघूया. तर जे काही एक ते पाचसाठी या ठिकाणी नंदुरबारमध्ये महत्त्वाचं मराठी जे मीडियम होतं तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी सोळा पदं त्या ठिकाणी बघा आलेले होते. सोळापैकी या ठिकाणी बारा पदं सध्या भरली गेली आहे आणि चार पदं ह्या ठिकाणी बघा रिक्त आहे एक ते पाचच्या संदर्भात. तर हे झालं नंदुरबार जिल्हा परिषद संदर्भात. पुढची जी काही जिल्हा परिषद आहे ती आहे धुळे जिल्हा परिषद. तर धुळे जिल्हा परिषदमध्ये इंग्लिश मीडियमचे जर बघितले आपण तर इंग्लिश मीडियमसाठी या ठिकाणी पाच पदं आलेली होती आणि त्याच्यामध्ये एकच पद सध्या भरलं गेलं आहे. त्यानंतर मराठी मीडियमचं जर बघितलं तर या ठिकाणी तेरा पदं आली होती आणि तेरा पदं या ठिकाणी भरली गेली आहे. म्हणजे जे इंग्लिश मीडियमच्या या ठिकाणी चार पदं सध्या रिक्त धु धुळे जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे एक ते पाच वर्गासाठी. त्यानंतर पुढची जी जिल्हा परिषद आहे ती आहे जळगाव जिल्हा परिषद. तर जळगाव जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे की जी काही वेकन्सी आली होती तर त्या वेकन्सीच्या आधारे या ठिकाणी जवळपास इंग्लिश मीडियमचे या ठिकाणी पन्नास पदं आली होती आणि त्याच्यामध्ये चार पदं सध्या या ठिकाणी बघा भरण्यात आलेली आहे. जवळपास या ठिकाणी फोर्टी सिक्स पदं या ठिकाणी बघा जवळपास या ठिकाणी रिक्त आहे इंग्लिश मीडियमचे. तसंच मराठी मीडियमचे या ठिकाणी बघा दोनशे एक्कावन्न पदं या ठिकाणी आलेली होती. तर दोनशे एक्कावन्नमधून फक्त या ठिकाणी दोनशे एकोणचाळीस पदं या ठिकाणी बघा भरण्यात आली आहे. म्हणजे जी काही रिक्त पदं होती तर ती रिक्त पदं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर जवळपास बारा पदं या ठिकाणी रिक्त सध्या मराठी मीडियमचे एक ते पाच वर्गाचे आपल्याला पाहायला मिळत आहे जिल्हा परिषद जळगावमध्ये. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद बघूया. तर ह्या ठिकाणी पुढची जी काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद बुलढाणा जिल्हा परिषदचं आपण बघूया. तर बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये एक ते पाच या गटासाठी सध्या इंग्रजी माध्यमाचे ह्या ठिकाणी बत्तीस पदं होती, त्याच्यामध्ये फक्त पाच पदं ह्या ठिकाणी बघा भरण्यात आले आहे. तर जवळपास बत्तीसमधून ह्या ठिकाणी पाचच पदं सध्या भरले गेलेले आहे. म्हणजे ह्याच्यात जे जवळपास सत्तावीस जी पदं आहे तर ते सत्तावीस पदं ह्या ठिकाणी एक ते पाचच्या इंग्लिश मीडियमचे सध्या रिक्त राहिलेले आहे. त्यानंतर मराठी मीडियमचे जर बघितलं आपण एक ते पाचसाठी तर ऐंशी पदाची जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये फक्त त्र्याहत्तर पदांचं ह्या ठिकाणी बघा सध्या सिलेक्शन झालेलं आहे, त्र्याहत्तर उमेदवार ह्या ठिकाणी मिळालेले आहे. आणि उर्वरित जे काही या ठिकाणी जवळपास सात उमेदवार सध्या मिळाले नाही, तर सात वेकन्सी सध्या मराठी मीडियमची एक ते पाचसाठी या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. असंच आपण प्रत्येक जिल्हा परिषदचं संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ नक्की ह्या ठिकाणी बघा, शेवटपर्यंत तुम्ही बघा, जेणेकरून तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सध्या एक ते पाचसाठी किती रिक्त पदं आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी माहिती पडेल. तर पुढची जी काही जिल्हा परिषद असेल तर ती जिल्हा परिषद आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा वर्धा जिल्हा परिषदचं एकंदरीत ह्या ठिकाणी बघूया. तर वर्धा जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे इंग्लिश मीडियमचे ह्या ठिकाणी सदोतीस पदं आली होती आणि सदोतीसपैकी ह्या ठिकाणी बघा एकही उमेदवार सध्या ह्या ठिकाणी वर्धा जिल्हा परिषदमध्ये मिळाला नाही. तसंच बघा मराठी मीडियमचा जर विचार केला आपण एक ते पाच ह्यासाठी तर जवळपास एकशे अठ्ठेचाळीस पदं या ठिकाणी बघा आलेली होती आणि एकशे अठ्ठेचाळीसमधून फक्त एकशे एकोणावीस पदं ह्या ठिकाणी बघा भरण्यात आलेली होती आणि जवळपास या ठिकाणी एकोणतीस जी पदं आहे सध्या रिक्त मराठी मीडियमच्या या ठिकाणी एक ते पाच वर्गासाठी वर्धा जिल्ह्यामध्ये सध्या रिक्त राहिलेले आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आपण बघूया. तर पुढची जिल्हा परिषद जर बघितली तर ह्या ठिकाणी जिल्हा परिषद नागपूरचं बघूया. तर नागपूरचं या ठिकाणी बघा जिल्हा परिषद नागपूर, तर नागपूरमध्ये जवळपास इंग्लिश मीडियमची जी पदं होती तर ती पदं ह्या ठिकाणी एकशे छत्तीस पदं सध्या आलेली होती आणि एकशे छत्तीसमधून फक्त ह्या ठिकाणी बघा अकरा कॅन्डिडेट सध्या इंग्लिश मीडियमचे ह्या ठिकाणी बघा मिळालेले आहे. म्हणजे जवळपास एकशे छत्तीस उमेदवारांमधून फक्त अकरा कॅन्डिडेट सध्या या ठिकाणी मिळाले आहे आणि त्याच्यामध्ये एकशे पंचवीस जवळपास जे उमेदवार आहे इंग्लिश मीडियमचे तर या ठिकाणी बघा रिक्त राहून गेलेले आहे. म्हणजे एवढी मोठी संख्या सध्या इंग्लिश मीडियमची जी पदं आलेली होती तर ती पदं या ठिकाणी बघा रिक्त राहून गेलेली आहे. तसंच जर या ठिकाणी हिंदी मीडियमचे देखील पदं आली होती हिंदी मीडियम एक ते पाचसाठी तर त्याची आठ पदं होती, त्याच्यामधून चार पदं भरली गेली आहे, हिंदी मीडियमचे चार सध्या रिक्त आहे. त्यानंतर मराठी मीडियमचे एकशे चौऱ्याऐंशी पदं होती, एकशे चौऱ्याऐंशीपैकी या ठिकाणी एकशे चौऱ्याऐंशी सध्या भरले गेले आहे. म्हणजे ह्या ठिकाणी फक्त इंग्लिश मीडियमचे पदं आहे तर ते इंग्लिश मीडियमची पदं सध्या नागपूर ह्या ठिकाणी बघा हिंदी आणि इंग्लिश मीडियमचे सध्या नागपूर जिल्हा परिषदमध्ये रिक्त राहून गेलेले आपल्याला ह्याच्यावरनं दिसत आहे. त्यानंतर पुढची जी काही जिल्हा परिषद असेल तर ती पुढ पुढची जिल्हा परिषद आपण या ठिकाणी बघूया. तर पुढची जिल्हा परिषद भंडारा जिल्हा परिषदचं या ठिकाणी बघूया. तर भंडारा जिल्हा परिषदमध्ये इंग्रजी मीडियमचे जवळपास एकशे एकोणतीस पदं होती. एकशे एकोणतीस पदांमधून ह्या ठिकाणी जी काही भरण्यात आलेली पदं आहे रिकमेंडेशन झालेली तर ती आहे बत्तीस पदं. म्हणजे ह्या ठिकाणी इंग्लिश मीडियमची जवळपास या ठिकाणी बघा सत्त्याण्णव पदं सध्या शिल्लक त्या ठिकाणी राहून गेलेले आहे, म्हणजे रिक्त सध्या राहून गेलेले कॅन्डिडेट त्या ठिकाणी मिळालेले नाही. त्यानंतर एक ते पाच ह्या वर्गासाठी पुढचं जे काही मराठी मीडियमसाठी जवळपास एकशे एक पदं होती, एकशे एक कॅन्डिडेट सध्या मिळालेले आहे भंडारा जिल्हा परिषदमध्ये. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा पूर्णचं पूर्ण ह्या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आपण बघूया. तर पुढची जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी भंडारा जिल्हा परिषदच आहे. ह्या ठिकाणी बघा मराठी मीडियम संदर्भात सध्या आहे सेकंडरीचं. तर ह्या ठिकाणी मराठी मीडियमच्या सेकंडरीचे चौदा पोस्ट आल्या होत्या, त्याच्यामध्ये पाच जे आहे ते रिकमेंडेशन झालेले आहे. उर्वरित जे पदं आहे तर त्या ठिकाणी बघा रिक्त राहून गेलेले आहे. त्यानंतर पुढची आपण जिल्हा परिषद बघूया. तर जिल्हा परिषद या ठिकाणी गोंदिया जिल्हा परिषद या ठिकाणी गोंदियाचं बघूया. तर गोंदियामध्ये जवळपास या ठिकाणी मराठी मीडियमचे जी पदं आली होती तर ह्या ठिकाणी मराठी मीडियमची जी पदं होती ती जवळपास दोनशे एकोणावीस पदं एवढी पदं सध्या या ठिकाणी बघा आलेली होती. दोनशे एकोणावीसपैकी एकशे एक्कावन्न पदं सध्या या ठिकाणी भरण्यात आलेली आहे आणि जवळपास या ठिकाणी बघा अडुसष्ट पदं सध्या शिल्लक आहे गोंदिया जिल्हा परिषदमध्ये. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे चंद्रपूर जिल्हा परिषद आहे तर चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे का इंग्रजी मीडियमचे मराठी मीडियमचे असे पदं आलेली होती. मग त्याच्यामध्ये इंग्रजी मीडियमचे जर बघितले आपण वीस पदं होती तर एकही पद ह्या ठिकाणी बघा भरलं गेलं नाही, म्हणजे एकही उमेदवार सध्या इंग्रजी मीडियमचा या ठिकाणी मिळालेला नाही. तसंच बघा मराठी मीडियमचं जर बघितलं या ठिकाणी तर मराठी मीडियमचं सध्या जी पदं आली होती ती एकशे नव्याण्णव पदं ह्या ठिकाणी बघा सध्या आलेली होती. त्याच्यामधून जो जवळपास एकशे नव्याण्णवमधून या ठिकाणी एकशे चाळीस जी पदं आहे ती सध्या ह्या ठिकाणी भरली गेलेली आहे आणि उर्वरित जी पदं आहे तर जवळपास या ठिकाणी फिफ्टी नाईन जी पदं आहे सध्या रिक्त राहून गेलेली आहे एक ते पाच वर्गासाठी जिल्हा परिषद जळगाव आपलं सॉरी चंद्रपूरच्या संदर्भात. तर ही पदं देखील बघा पुढे जे काही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किंवा मग टप्पा दोनमध्ये ह्या ठिकाणी बघा ते राहू शकतात. त्यानंतर बघा पुढची जी काही जिल्हा परिषद आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये जवळपास आपण किती जिल्हा परिषद बघितल्या तर ह्याच्यामध्ये बघा आता यवतमाळ जिल्हा परिषदचं आपण या ठिकाणी बघूया. तर यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये जर आपण बघितलं एक ते पाच या वर्गासाठी एकशे सत्याहत्तर पदं आली होती मराठी मीडियमसाठी. त्याच्यामध्ये या ठिकाणी एकशे अठ्ठेचाळीसच पदं ह्या ठिकाणी बघा भरण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर एकोणतीस जी पदं आहे तर सध्या ह्या ठिकाणी बघा रिक्त राहून गेलेली आहे. त्यानंतर इंग्रजी मीडियमची जर बघितलं तर इंग्रजी मीडियमचे या ठिकाणी भरले गेलेले आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आपण बघूया. तर पुढची जी जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की परभणी जिल्हा परिषद. तर परभणी जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी बघा इंग्लिश मीडियमचे होते पदं आणि मराठी मीडियमचे पदं सध्या आलेली होती. तर त्याच्यामध्ये जी काही इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियमचे संपूर्ण पदं भरले गेलेले आहे. एकही पद ह्या ठिकाणी बघा रिक्त सध्या नाही एक ते पाच वर्गासाठी. त्यानंतर पुढची जर जिल्हा परिषद आपण बघितली तर पुढची जिल्हा परिषदमध्ये जालना जिल्हा परिषद आपण बघूया. तर जवळपास जालना जिल्हा परिषदमध्ये देखील इंग्लिश आणि मराठी मीडियमची पदं सध्या आलेली होती. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सव्वीस पदं इंग्लिश मीडियमचे होते, त्याच्यामध्ये सहा पदं ह्या ठिकाणी भरले गेले आहे, म्हणजे वीस पदं सध्या शिल्लक आहे. आणि जी मराठी मीडियमची एकशे अठ्ठ्याहत्तर पदं ह्या ठिकाणी आली होती, एकशे अठ्ठ्याहत्तर सध्या भरली गेली आहे. तर असं हे या ठिकाणी जालना जिल्हा परिषदचं होतं. पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषद जी आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण विचार केला तर इंग्लिश आणि मराठी मीडियमची पदं सध्या आली होती. तर त्याच्यामध्ये जवळपास ह्या ठिकाणी इंग्रजी मीडियमचे जे पदं होती ती एकशे अठ्ठावीस पदं आली होती. एकशे अठ्ठावीसमधून ह्या ठिकाणी बघा फक्त पस्तीस पदं ह्या ठिकाणी भरली गेलेली आहे. म्हणजे पस्तीस पदं ह्या ठिकाणी भरली गेल्यामुळे ह्या ठिकाणी जवळपास नाईंटी थ्री एवढी पदं सध्या इंग्रजी माध्यमाची या ठिकाणी रिक्त राहून गेली आहे एक ते पाच वर्गासाठी. तर जवळपास या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता की एवढी पदं सध्या शिल्लक आहे. म्हणजे ही जी पदं असणार आहे शिल्लक पदे ही ऑल कॅटेगरीची असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये कोणत्या कॅटेगरीची कोणत्या समांतर आरक्षणाची असेल ते आपल्याला या ठिकाणी एकंदरीत सांगता येणार नाहीत. पण हे जी नाईंटी थ्री पदं आहे म्हणजे जी उर्वरित, तर ही संपूर्ण ऑल कॅटेगरीची या ठिकाणी बघा असणार आहे. त्यानंतर जर ह्या ठिकाणी मराठी मीडियमचा जर विचार केला तर मराठी मीडियमची जी पदं होती तर ती होती एकशे दहा पदं होती आणि एकशे दहा पदं ह्या ठिकाणी बघा भरली गेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी संपूर्ण शंभर टक्के जे मराठी मीडियमचे जे होतं पदं तर ते या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदचं सध्या ह्या ठिकाणी बघा भरलं गेलेलं आहे. तर पुढची आपण जिल्हा परिषद जर बघितली तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसते आहे एक नाशिक जिल्हा परिषद. आपण संपूर्ण जे काय जिल्हा परिषद आहे तर संपूर्ण जिल्हा परिषद या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ जरा लांबू शकतो तर निश्चित शेवट शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक ते पाच व जे वर्गाच्या ज्या वेकन्सी आहे तर कोणत्या जिल्हा परिषदमध्ये सध्या किती रिक्त आहे ते तुम्हाला ह्याच्यावरनं एक माहिती पडेल. तर ह्याच्यामध्ये बघा नाशिक जिल्हा परिषदचा आपण विचार करतोय तर या ठिकाणी नाशिक जिल्हा परिषदचं बघूया. तर नाशिक जिल्हा परिषदमध्ये इंग्लिश मराठीची सध्या मीडियमची पदं आली होती. तर त्याच्यामध्ये इंग्रजीची ह्या ठिकाणी बघा बेचाळीस पदं होती आणि ह्या ठिकाणी चारच पदं सध्या या ठिकाणी भरलेली आहे. म्हणजे जवळपास अडोतीस पदं या ठिकाणी इंग्रजी मीडियमचे सध्या रिक्त राहून गेली आहे. त्यानंतर मराठी मीडियमचा जर विचार केला एक ते पाचसाठी तर या ठिकाणी दोनशे तेरा पदांचं या ठिकाणी सध्या आलेली होती जाहिरात आणि त्याच्यामध्ये जवळपास एकशे एक्क्याऐंशी पदांचं या ठिकाणी रिकमेंडेशन झालेलं आहे आणि बत्तीस पदं सध्या या ठिकाणी बघा शिल्लक राहून गेलेली आहे नाशिक जिल्हा परिषदमध्ये. तर एक ते पाचसाठी हे नाशिक जिल्हा परिषदचं मराठी मीडियमचं एकशे बत्तीस पदं सध्या रिक्त इथं या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर आपण बघितली तर पुढची जिल्हा परिषद आहे रायगड जिल्हा परिषद. तर रायगड जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी वेकन्सी मोठ्या प्रमाणात आली होती. त्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी मीडियम असेल यांची पदं होती एक ते पाच या वर्गासाठी. तर या ठिकाणी इंग्रजी मीडियमचे जर बघितले एकशे साठ पदं सध्या या ठिकाणी आलेली होती. एकशे साठमधून सध्या या ठिकाणी बघा चौदाच पदं या ठिकाणी भरली गेलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास जी काही पदं रिक्त आहे तर ती पदं आहे एकशे साठ या ठिकाणी पदं आली होती आणि चौदा पदं सध्या भरली गेली आहे. तर एकशे सेहेचाळीस पदं सध्या या ठिकाणी बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावर इंग्रजी मीडियमचे सध्या हे रिक्त राहिलेले आहे. त्यानंतर मराठी मीडियमचं जर बघितलं आपण तर मराठी मीडियमचं पाचशे अडतीस पदं आली होती. तर पाचशे अडतीसपैकी पाचशे अडतीस पदं सध्या या ठिकाणी बघा भरली गेलेली आहे. कोणत्याही प्रकारचं जिल्हा परिषद रायगडमध्ये रिक्त या ठिकाणी बघा एकही पद नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त जे काही इंग्लिश मीडियमची पदं आहे तर ती तेवढी ह्या ठिकाणी रिक्त आहे. तर अशी ही जिल्हा परिषद रायगड संदर्भात सध्या आकडेवारी होती. त्यानंतर जर पुढची जर आपण बघितलं तर पुणे जिल्हा परिषदचं आपण बघूया. तर पुणे जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे का इंग्लिश मीडियमच्या या ठिकाणी एकसष्ट पदाची जाहिरात होती, त्याच्यामध्ये जवळपास सातच पदं या ठिकाणी भरली गेली आहे आणि या ठिकाणी मराठी मीडियमची नव्वद पदं होती, तर नव्वद उमेदवार सध्या या ठिकाणी मिळाले होते. तर नव्वदच्या नव्वद या ठिकाणी मराठी मीडियमचे सध्या भरलेली आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त एकसष्ट पदं जी आली होती इंग्लिश मीडियमची तर त्याच्यामध्ये फक्त या ठिकाणी सात पदं भरण्यात आली आहे. आणि या ठिकाणी बघा जवळपास फिफ्टी फोर म्हणजे चौपन्न पदं सध्या इंग्रजी मीडियमचे सध्या एक ते पाचचे या ठिकाणी रिक्त राहिलेले आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर जिल्हा परिषद या ठिकाणी अहमदनगरचं बघूया. तर अहमदनगर जिल्हा परिषदचं जर बघितलं या ठिकाणी इंग्लिश मीडियमचे सत्तर पदं आली होती, तेरा पदं सध्या भरली गेली आहे. मराठी मीडियमचे एकोणसत्तर पदं होती, तर एकोणसत्तर ह्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण या ठिकाणी भरली गेली आहे. म्हणजे इंग आतापर्यंत जर बघितलं जिल्हा परिषदमध्ये तर ज्या इंग्रजी मीडियमची जी पदं होती तर ती आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रिक्त राहिलेली आपल्याला ह्याच्यावरनं दिसत आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर बघतो आपण तर ह्याच्यामध्ये धाराशिव जिल्हा परिषदचं जर बघितलं तर धाराशिवमध्ये देखील बघा इंग्रजी मीडियमचे आणि मराठी मीडियमची सध्या पदं आली होती. इंग्रजीचे पस्तीस पस्तीसपैकी पाच या ठिकाणी बघा भरली गेलेली आहे आणि तीस जी पदं आहे इंग्रजी मीडियमचे सध्या वेकेंट आहे. त्यानंतर मराठी मीडियमचा जर विचार केला तर मराठी मीडियमचे चौऱ्याहत्तर पदं होती, चौऱ्याहत्तर पदं सध्या भरली गेली आहे. म्हणजे या ठिकाणी शंभर टक्के पदं भरली गेली आहे मराठी मीडियमचं. या ठिकाणी एक ते पाच वर्गासाठी कोणत्याही प्रकारचं मराठी मीडियमचं रिक्त या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत नाही. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर ह्या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद बघूया. तर सोलापूरमध्ये जवळपास एक ते पाचसाठी इंग्रजी माध्यमाची एक्क्याव एकावन्न सॉरी एक्क्याण्णव पदं सध्या आलेली होती, तर फक्त एकच ह्या ठिकाणी उमेदवार सध्या मिळालेला आहे. म्हणजे नव्वद पदं ही निव्वळ इंग्रजी माध्यमाची या ठिकाणी बघा शिल्लक आहे एक ते पाच या वर्गासाठी. त्यानंतर एकशे छप्पन्न सध्या मराठी माध्यमाची होती एक ते पाचची, एकशे छप्पन्न सध्या या ठिकाणी बघा मिळालेले आहे उमेदवार. तर या ठिकाणी मराठी माध्यमाचं एकही पद सध्या शिल्लक नाही, फक्त नव्वद पदं जी आहे ती इंग्लिश मीडियमची सध्या शिल्लक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, जवळपास नव्वद पदं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जिल्हा परिषद जी होती सोलापूर होती. त्यानंतर पुढची जर जिल्हा परिषद आपण बघितली तर ह्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा परिषद झाली. पुढे आपण बघूया जिल्हा परिषद सातारा. तर जिल्हा परिषद साताऱ्यामध्ये देखील आपल्याला जी पदं आहे तर ती बघायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये इंग्लिश मीडियमचं जर बघितलं आपण, आपल्याला माहिती आहे इंग्लिश मीडियमचे सर्वात जास्त रिक्त पदं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदमध्ये एकशे सदोतीस या ठिकाणी सध्या पदं आली होती, त्याच्यामध्ये अकराच पदं या ठिकाणी भरली गेलेली आहे. म्हणजे जवळपास जर बघितलं एकशे सव्वीस पदं सध्या इंग्रजी मीडियमचे एक ते पाच या वर्गासाठी या ठिकाणी बघा रिक्त राहून गेलेले आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मराठी मीडियमसाठी एक ते पाचसाठी साडेतीनशे म्हणजे तीनशे पन्नास होते, तीनशे पन्नास या ठिकाणी बघा भरले गेलेले आहे. म्हणजे जिल्हा परिषद सातारा संदर्भात ही एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद बघितली तर रत्नागिरी जिल्हा परिषदचं आपण बघूया. तर रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी जी पदं होती ती त्रेचाळीस पदं इंग्रजी मीडियमची होती एक ते पाचसाठी आणि दहा पदं फक्त या ठिकाणी भरली गेली आहे. म्हणजे या ठिकाणी तेहतीस पदं सध्या इंग्लिश मीडियमची सध्या रिक्त आहे. त्यानंतर बघा मराठी मीडियमचं आपल्याला माहिती सर्वात जास्त पदं सध्या रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये आले होते. तर रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये जर बघितलं आपण तर ह्या ठिकाणी मराठी मीडियमचे जवळपास नऊशे एकोणनव्वद पदं सध्या आलेली होती. म्हणजे ह्या ठिकाणी सर्वात जास्त पदं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत होते नऊशे एकोणनव्वद. तर ह्याच्या नऊशे एकोणनव्वदमधून फक्त या ठिकाणी सातशे एकोणपन्नास एवढी पदं सध्या ह्या ठिकाणी बघा भरली गेलेली आहे. म्हणजे सातशे एकोणपन्नास उमेदवारांचं या ठिकाणी रिकमेंडेशन झालेलं आहे आणि जे उर्वरित दोनशे चाळीस पदं या ठिकाणी बघा सध्या रिक्त आपल्याला दिसत आहे जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये मराठी मीडियमचे एक ते पाच या वर्गासाठी. तर जवळपास या ठिकाणी सर्वात जास्त आपल्याला दोनशे चाळीस पदं सध्या रिक्त आहे. म्हणजे ही जी दोनशे चाळीस पदं आहे तर ही काही जी पदं आहे ती कन्व्हर्टेड राऊंडमध्ये या ठिकाणी बघा भरली जाणार आणि जे काही रिक्त पदं आहे उर्वरित जे काही पदं तर ती आहे ती टप्पा दोनमध्ये या ठिकाणी बघा जो काही सेकंड टप्पा सध्या सुरुवात होणार लास्टमध्ये, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा उर्वरित जे काही गैरहजर रिक्त राहिलेले जी पदं आहे तर ती त्या ठिकाणी भरली जाऊ शकतात. तर अशी या ठिकाणी जवळपास दोनशे चाळीस पदांची सध्या रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये रिक्त असलेली पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर.